आज मी करत आहे डाळ पालकची भाजी. त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलं. तेल गरम झाल्यानंतर सगळ्यात आधी जिरे, मोहरी, आलं लसूण पेस्ट, कांदा टाकून घेतला. कांदा छान परतून घेतला. त्यानंतर हळद, तिखट, धने पावडर, थोडंसं जिरे पावडर आणि टोमॅटो टाकून घेतले. सगळं छान मिक्स करून घेतलं. नंतर थोडीशी कोथिंबीर टाकली, ती पण चांगली मिक्स करून घेतली. त्यानंतर टाकलं थोडंसं मीठ आणि डाळपालक. सगळं छान मिक्स करून घेतलं. नंतर थोडंसं पाणी ॲड केलं आणि उकळीपर्यंत भाजी छान शिजवून घेतली. भाजीला छान उकळी आलेली आहे, तयार.